भीषण अशी ही दुर्घटना आहे. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी या ट्रेनमधून बाहेर उड्या मारलेल्या होत्या. प्रवाशांनी उड्या मारल्या आणि त्यानंतर दुसऱ्या ट्रेननं, समोरून येणाऱ्या ट्रेननं काही प्रवाशांना उडवल्याची सध्या दुर्घटना घडलेली आहे. पुष्पक एक्सप्रेस समोरून हा प्रकार घडलेला आहे. समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं अनेकांना उडवलेलं आपण बघतोय. जळगावच्या परांडा स्टेशनजवळ भीषण अशी ही घटना घडलेली आहे. जळगाव या ठिकाणी रेल्वेची मोठी दुर्घटना घडलेली आहे. प्रवाशांनी उड्या मारलेल्या आहेत आणि त्यामुळे दुसऱ्या समोरून येणाऱ्या ट्रेननं काही प्रवाशांना उडवल्याची घटना देखील घडलेली आहे आणि त्या प्रशासनाला या सगळ्या संदर्भातली माहिती देखील प्रवाशांनीच कळवलेली आहे. मोटरमनकडून कळवण्यात आलेली आहे. आता पुढची भूमिका लवकरात लवकर रेल्वे प्रशासनाला घेणं बंधनकारक आहे, गरजेचं आहे, कारण आता बरेच प्रवासी याच्यामध्ये जखमी झाल्याची देखील माहिती कळते. समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं अनेक प्रवाशांना उडवलेलं आहे अशी माहिती कळते. जळगावच्या परंडा स्टेशनजवळ ही घटना घडलेली आहे. पुष्पक एक्सप्रेस या एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची घटना घडली असं अफवा पसरवण्यात आली. प्रवाशांमध्ये त्यामुळेच भीती पसरली आणि त्यामुळेच प्रवाशी घाबरलेले प्रवाशी या ट्रेनमधून उड्या मारून जात असताना समोरून येणाऱ्या ट्रेननं काही प्रवाशांना उडवल्याची घटना घडलेली आहे.